सोबत लढायचं ठरलं, घोषणा झाली, जागा वाटपही झालं, पण वंचित बहुजन आघाडीला उमेदवारच मिळाले नाही. पक्षाने शेवटच्या दिवशी काँग्रेसला जागा परत केल्या. काँग्रेसकडेही बॅकअप उमेदवार नव्हते. शेवटी काँग्रेसने अपक्षांना एबी फॉर्म वाटण्याची वेळ काँग्रेसवर आली, तेही मुंबईत. देशाची आर्थिक राजधानी म्हणून बीएमसीच्या निवडणुकीकडे राज्याचं नाही तर देशाचं लक्ष लागलंय. प्रत्येक पक्षासाठी ही निवडणूक अत्यंत महत्वाची मानली जाते. त्यात महाराष्ट्र विधानसभा, बिहार विधानसभा, महाराष्ट्रातल्या नगरपालिका निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर काँग्रेससाठी तर ही निवडणूक अस्तित्वाची लढाई आहे. सुरुवातीला काँग्रेसने मुंबईत स्वबळाचा नारा दिला. शेवटी काँग्रेसने प्रकाश आंबेडकरांचा वंचित बहुजन पक्ष आणि महादेव जानकर यांचा राष्ट्रीय समाज पक्ष यांच्यासोबत लढण्याची घोषणा केली. त्यानुसार दोनशे सत्तावीस पैकी एकशे पासष्ट जागा काँग्रेसला, बासष्ट जागा वंचितला तर बारा जागा रासपला मिळाल्या. पण शेवटपर्यंत वंचितला सोळा जागांवर उमेदवारच मिळाले नाही. जागा वंचितकडे गेल्याने काँग्रेसनेही उमेदवार शोधले नव्हते. वंचितचे प्रवक्ते सिद्धार्थ मोकळे म्हणाले की आमचं संघटनच नसलेल्या प्रभागातल्या त्या जागा होत्या, त्यामुळे आम्हाला उमेदवार मिळाले नाही. खरं तर आघाडी करताना वंचितने बासष्ट जागा कोणत्या याची यादी केली होती. त्यावर काँग्रेस प्रदेश अध्यक्षांची सहीही घेतली होती. बऱ्यापैकी एस सी प्रभाग वंचितकडे गेल्याने मुंबई काँग्रेसच्या अध्यक्षा वर्षा गायकवाड नाराज होत्या. आघाडीची घोषणा करतानाही त्या उपस्थित नव्हत्या. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष HarshwardhanSapkal यांनी सोळा जागांवर काँग्रेसच्या उमेदवारांनी अर्ज भरल्याचं सांगितलंय. शेवटच्या दिवशीही दोन्ही पक्षांकडे उमेदवार नसल्यामुळं आता या आघाडीवरच प्रश्न उपस्थित केला जातोय.